मिश्र डाळीचे सांडगे कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत. अगदी छान आणि पटकन तयार होतात. इथं आवाज बघू शकतात, एकदम असे कडक वाळले गेलेले आहेत. अगदी 2 उन्हातच हे छान वाळले गेलेले आहेत आणि एकसारखे तयार झालेले आहेत. तर रेसिपी पूर्ण बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. आता इथं एका भांड्यामध्ये आपण सर्व डाळी काढून घेऊया. इथं एक वाटी ही मटकीची डाळ घेतलेली आहे. मटकीची डाळ ही तुम्हाला कोणत्याही किराणमालच्या स्टोअरमध्ये ही सहज भेटू शकते. मी इथं मेजरमेंट कपानुसार एक वाटी मटकीची डाळ घेतलेली आहे. आता त्याच्यासाठी आपल्याला अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे आणि त्याच वाटीनं अर्धी वाटी आपल्याला मुगाची डाळ घ्यायची आहे. ही डाळी आता सगळं मिक्स करून आपल्याला ह्याला 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. म्हणजे ह्याला जे पावडर लागलेली असेल किंवा काही घाण असेल तर ती निघून डाळी ह्या स्वच्छ तयार होतात. आता ह्याला आपल्याला पाणी घालून छान असं 2 ते 3 तास भिजत घालायचे आहेत. जेवढे डाळ बुडेल तेवढं आपल्याला पाणी घालून ह्यात भिजत घालायचे आहेत. ही डाळ आपल्याला कमीत कमी 3 ते 4 तास भिजत घालायची आहे, म्हणजे डाळ अशी छान फुलली जाते. इथं 4 तास झालेली आहेत आणि डाळ पण छान अशी फुलून आलेली आहे. इथं हरभऱ्याची डाळ बघू शकता, डाळ छान भिजली गेलेली आहे. आता यातलं आपल्याला पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. डाळीमध्ये जास्त पाणी राहता कामा नये. जर पाणी राहिलं तर आपल्याला त्याचे सांडगे घालता येणार नाही, त्यामुळं डाळ ही छान आपल्याला निथळून घ्यायची आहे. 1-2 मिनटं ही डाळ आपल्याला चाळणीमध्ये निथळून घ्यायची आहे. आता ही डाळ छान अशी निथळून झालेली आहे. आता मिक्सरमध्ये आपल्याला वाटून घ्यायची आहे. वाटताना पहिल्यांदा मी लसूण वाटून घेणार आहे. इथं मी 15 ते 20 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण पाकळ्या थोड्याशा आपल्याला ग्राइंड करून मग आपल्याला ही डाळ घालायची आहे. डाळ वाटताना कोणत्याही प्रकारचं आपल्याला पाणी वापरायचं नाही आहे, ती भिजलेली आहे त्यामुळे एकदम मऊसूत छान वाटली जाते. इथं बघू शकता डाळ ही छान अशी मऊसूत एकसारखी वाटली गेलेली आहे. एका परातीमध्ये ही डाळ आपण काढून घेऊया. आता याप्रमाणे मी सगळी डाळ वाटून घेते. इथं मस्त अशी सगळी डाळ मी वाटून घेतलेली आहे. आता याच्यात आपल्याला मसाले घालायचे आहेत. पहिल्यांदा मी चवीनुसार मीठ घालते. त्यानंतर मी इथं 2 चमचे लाल तिखट घातलेलं आहे. आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. 1 चमचा जिरे घातलेले आहे. पाव चमचा हळद घालायची आहे. आणि डाळ आहे त्यामुळं ती पचायला जरा जड असते, त्यामुळं हिंग हा जरूर वापरा. इथं अर्धा चमचा मी हिंग घातलेला आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घाला. इथं अर्धी वाटी मी कोथिंबीर, फ्रेश कोथिंबीर वापरलेली आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला डाळीमध्ये छान असे एकजीव करून घ्यायचे आहेत.
एक 2 ते 3 मिनटं छान असे एकजीव करून घ्यायचे आहेत मसाले. ह्या मिश्र डाळीचे सांडगे हे अप्रतिम लागतात. आता इथं छान मिक्स झालेले आहेत. आता आपण सांडगे घालायला घेऊया. इथं एक प्लॅस्टिकचा कागद घेतलेला आहे, त्याच्या खालती एक कॉटनचं साडी मी अंतरलेली आहे. आता ह्याच्यात आपल्याला सांडगे घालायचे आहेत. असे आपण सांडगे घालू शकतो. थोडे जरा मोठे सांडगे घालायचे आहेत, कारण ते वाळल्यानंतर आकसले जातात किंवा श्रिंक होतात. त्यामुळे या पद्धतीने तुम्ही एकसारखे सांडगे घाला आणि पीठ हे छान दळल्यामुळे ते पटकन सांडगे घालता येतात आपल्याला. अगदी काहीच मिनिटात माझे सांडगे सगळे घालून झालेले आहेत. मस्त असे एकसारखे सांडगे घालायला मुलांना घालायला पण खूप मज्जा येते. तुम्ही मुलांना घालायला सांगितला तरी पण चालेल. इथं थोड्याच वेळात एक 10 मिनिटातच माझे मस्त असे सगळे सांडगे घालून झालेले आहेत. पहिल्यांदा मी ह्याला एक दिवस घरात वाळवणार, मग नंतर मी उन्हात वाळवलेले आहेत.
इथं मस्त असे आपले सांडगे तयार झालेले आहेत. इथं बघू शकता एकदम असे कडक झालेले आहेत, आवाजावरूनच कळत असेल.
अगदी 2 दिवसातच मस्त असे हे सांडगे तयार झालेले आहेत. वर्षभर तुम्ही एखाद्या बरणीमध्ये हे स्टोअर करू शकता. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा आणि अजूनही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.